नमस्कार. आज उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक येथील महेश इंगळे साहेब जे उपसंचालक आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही आलो होतो. आपल्या श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयातील चव्हाण आणि गाडे हे दोन जे कर्मचारी आहेत यांच्याबद्दल श्रीगोंदा तालुक्यातील नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून हे दोन्ही कर्मचारी ज्यांच्या कामकाजात काडीचीही सुधारणा होत नाही. आपण यापूर्वी या कार्यालयात येऊन तक्रार दिली होती, मात्र त्या तक्रारीच्या अनुषंगाने काही चौकशी केली होती. 12 सप्टेंबर 2024ची आपली ती तक्रार आहे आणि सध्या भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंद्याच्या सगळ्याच एकंदरीत कारभाराचं अवलोकन करण्यासाठी एक समिती, एक सदस्य नेमली होती. त्यांनी तो अहवाल तयार केला आहे. आपली प्रामुख्याने आज मागणी ही आहे की चव्हाण आणि गाडे ह्या दोघांवर देखील तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि एकंदरीतच श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयाचा जो कारभार आहे, ज्याच्याबद्दल अनेक आक्षेप आहेत, तक्रारी आहेत, शेतकऱ्यांचे थेट पैसे घेतले जातात. चव्हाण नावाचा जो कर्मचारी तो लोकांचे प्रकरणं गायब करतो, सुपा या ठिकाणी तो राहिला आहे, लोकांना घरी बोलवतो, तिथं जाऊन त्यांच्याकडून पैसे घेतो. हे जे काही सगळं भोंगळा कारभार एकंदरीत चालला आहे. एवढंच नाही, रोवर मशीन जे आहे ज्याची किंमत 10-12 लाख रुपये आहे, तर रोवर मशीन देखील यांनी गायब केलं होतं. अशा एकंदरीत ज्या काही सगळ्या तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही महेश इंगळे साहेबांची भेट घेतली. साहेबांनी अतिशय चांगला वेळ दिला. श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयातील जे जे काही सगळे गैरप्रकार आहेत ते समजून घेतले आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर कारवाई करू असं आश्वासन साहेबांनी आपल्याला दिलेलं आहे. 28 जानेवारीपर्यंत आपण मुदत दिलेली आहे. जर या कार्यालयाच्या कारभारामध्ये सुधारणा नाही झाली आणि श्रीगोंदा भूमी अधीक्षक कार्यालयाचा कारभार जर सुधारला नाही तर आपण नाशिक या ठिकाणी उपसंचालक कार्यालय जिथं आत्ता मी आहे या ठिकाणी आपण बेमुदत हे आंदोलन सुरू करणार आहोत असं देखील आम्ही साहेबांना आज सांगितलेलं आहे. धन्यवाद.